मित्रांनो, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये मित्रांनो तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी मस्तपैकी आलो आहे गावी आणि मी आता माझ्या फॅमिलीबरोबर चाललो आहे मस्तपैकी छान असं असं नदीवर. कुठल्या नदीवर जाणार ते तुम्हाला मी दाखवतो, चला. हे माझं मित्रांनो गावचं माझं घर आहे आणि मी आता माझ्या माझ्या गावच्या घरच्या बॅक साईडचं काम थोडं चालू केलेलं आहे. समोर बघा, तुम्हाला दगडी विटा आणि वाळू दिसते. आणि हे आमच्या गावचं मारुतीचं मंदिर आहे. तुम्हाला आतमध्ये गेल्यावर दाखवतो कसं आहे ते. हे आमचं मंदिर आहे मित्र, मारुतीचं मंदिर बघा मित्र, मस्तपैकी. हा बजरंगबली आहे. ही पालखी आहे आमची. आता मस्त हनुमान छत्रपती शिवाजी महाराज की जय. मस्त बघा बॅनर छापलाय. हे आमची गावदेवी आहे. तिचं आता मंदिरचं काम सध्या चालू आहे. चला, मी आता नदीवर जायला निघालेलो आहे, मी आणि माझ्या फॅमिली. राईट साईडला तुम्हाला आमच्या गावची देवी दिसते बघा आणि समोर माझी गाडी दिसते बघा, फोर व्हीलर. गावदेवीच्या मंदिरचं काम अजून चालू आहे मित्र, अजून पूर्ण झालेलं नाही आहे. समोर दिसते ही अंगणवाडी आहे आणि लेफ्ट साईडला ही आमचं गावची स्कूल आहे, 1 ते चौथीपर्यंत आहे. गावच्या बाहेर आल्यावर किती सुंदर आजूबाजूला झाडी दिसते बघा मित्र, हिरवीगार अशी. चला, मी आता पोचलेलो आहे नदीवर. हे बघा, ही नदी किती मोठी नदी आहे बघा मित्र. पावसाळी एवढी फुल भरलेली असते नाही मित्र, पूर्ण रोडवर पाणी येत आहे.
ती अडवते ना.
इकडं बघ मस्तपैकी.
त्यांचा काढा फोटो, माझा नको. दोघींना मस्त दगडी भेटले. नदीच्या बाजूलाच आहे.
नदीवर गेल्या गेल्या मस्तपैकी तिघांनी आम्ही नदीमध्ये उडी मारली. मग जास्त खोल पाण्यात नाही गेलो, काठावरच गेलो, कारण लहान मुलं असल्यामुळे काय जास्त खोल जागेत गेलो नाही मी. नंतर मग नदीमध्ये आम्ही एन्जॉय केले आणि नंतर मग मस्त फ्रेश होऊन मग आम्ही निघालो. नदीच्या बाजूला पण किती सुंदर सुंदर असे फार्म हाऊस आहेत मित्र. चला मित्र, मस्तपैकी आम्ही फॅमिलीबरोबर मी मस्तपैकी एन्जॉय केली आणि आत्ताच नदीवरून मी आता घरी आलेलो आहे. आणि आत्ता आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. चला, बाय बाय.